हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग नाही, आता संध्याकाळचे पाच वाजले, तर संध्याकाळचे पाच वाजलेत, गुड नाईट होणार आहे आता.
हम्म.
तर असू द्या, आता विषय काय आहे ना, दाजी म्हणले व्हिडिओ चालू कर, सगळी माहिती मी सांगतो, आपण कुठं चाललोय, काय कारण चाललोय, काय ते सगळं सांगतो. म्हणून मी व्हिडिओ चालू केलाय. मी फक्त आता गप्प बसणार आहे आणि दाजी बोलणार आहे. तर दाजींचं बोलणं तुम्ही ऐका, काय म्हणते ते दोन शब्द बोला.
काय सांग की तूच. हा
आणि मी तर सांगतेच आहे, पण तुम्ही पण सांगा की.
सांग की ताईच्या इकडे चाललोय.
हा अजून
अजून काय अजून काय सांग की काय सांगायचं.
हा कोणच्या ताईच्या इकडं? तुमच्या बहिणीच्या इकडं का दुसरी ताई आहे? ताई प्रत्येक ताईच असते ना.
स्वीटी ताईच्या इकडं.
स्वीटी ताईच्या इकडं, लिकीच्या इकडं म्हणा की.
हम्म हम्म लिकीच्या इकडे.
हा तर तुमचं दाजी आणि मी चाललोय स्वीटीकड. तर स्वीटीचा आणि सागरचा काल फोन आलता की गणपतीला तुम्ही इकडं या म्हणून. गेल्या वर्षी पण आम्ही होतो ना तिकडं गेलेलो, तर ह्या वर्षी पण या म्हणून त्यांचा दोन दिवस झाला फोन येतो. या काल आलेला, काल सकाळपासून फोन करते. आज पण ताईला म्हणलं अगं ताई सकाळपासून पाऊस चालू आहे, पाऊसच बंद नाही बघा.
सगळं अजून आभाळ आलं इकडं बघ.
हा आबाळ गच्च भरले बघा, सकाळपासून झिमझिम चालूच आहे बघा पाऊस म्हणजे आबाळ. आणि रात्री पण आहे ना आम्हाला गणेश महाराजांचं इथं भारूड होता खानवट्यामध्ये भिगवणपशी, तर जायचं होतं. पांडुतात्या पण आलेला, आम्ही उरकून बसलेलो जाण्यासाठी, पण विषय काय झाला, पाऊसच थांबना, त्याच्यामुळे आम्हाला जातच आलं नाही, नाही गेलो आम्ही. महाराजांना कॉल करून सांगितलं की दादा लय पाऊस आहे इकडं, म्हणून कसं काय जमायचं यायला, टू व्हीलरवरती येणार आहे आम्ही, चारचाकी काय नाही. पाणतात्या मस्ती म्हणले पाणतात्याला घ्यायला लावतो, म्हणलं ती मस्त घ्यायला येईन पण गाडीत मला काय जमत नाही, त्याच्यामुळं राहू द्या म्हणलं. नंतर ना तुमचा जिथं कार्यक्रम आहे ना तिथं आम्ही येऊ म्हणलं नक्कीच, कारण संध्याकाळचा टायमिंग होता आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळं आम्हाला तिकडे काय जायला जमलं नाही. आणि आज पण स्वीटीकडे जायचं, आता पाऊस उघडलाय, म्हणलं पाऊस उघडलाय तर पाठदिशी चला. मग रस्त्याने एकदा लागल्यावरती पाऊस येऊ नाही तर काय हो, भिजत का जायचं होय ना, असं विचार असते. तर पण घरनंच पाऊस चालू असताना निघण्याचं म्हणजे निघायला बरोबर वाटत नाही ना.
पाऊस आला तर कुठे थांबता येतं मध्ये आधी.
हा मग तसं तसंच बारामतीला पण जाताना दोन दिवस गावात जात होतो, पण पाऊस काय थांबत नव्हता. एक दिवस तर बसून बसून आलो आम्ही रानात, कारण पाऊसच थांबला नाही. मग दुसऱ्या दिवशी नाही का ज्यावेळेस ह्याच टायमिंगला पाऊस थांबला त्यावेळेस आम्ही बारामतीला गेलतो. दाजी टायमिंग बघायला लागलं तर आता पाच वाजले, तर किती वाजलेत?
हम्म पाच वाजले न आभाळ पण आले, चला जर निघाले ना.
हा आबाळ पण आलं या. तर आता आम्ही निघतो. गोल्याला म्हणलं गोल्या तू बस बाहेर, तर गोल्या मस्त असा बाहेर येऊन बसला बघा. गाडीवर नाही गोल्या, घरात तिथं जाऊन बस, तू सुपलीत बसतो. ही सुपली बाहेर ठेवलेली असते ना, त्या सुपलीत आहे ना असं मस्त असं बसतो ही एकदम.
ए ए
हाय का नाही गोल्या? गोल्या थांबा की, गोल्या ताईकडे चाललो आम्ही. ताईचा व्हिडिओ कॉल आलाय, कसं ओरडतो होय र. हम्म चल ताईकड. ह्याला लयच कळ्या आले तो भारी, लय मस्त आले तो फुलं.
हम्म दोन तीन दिवसात म्हणते.
हम्म हे मोड बघा एवढस होता, किती मोठा झालाय. चला असू द्या. अयो ऊन पडलं, चक्क ऊन पडलं.
ऊन पडलं, ऊन पडलं पण इकडं आबाळ आहे ना बघ तिकडल्या साईड.
हा तिकडं आभाळ आहे पण इथं ऊन पडलं की बघा की मगाशी पाऊस येत होता, टिपका येतोय.
बरं झालं ना. अजून पण टिपका येतो एखादा.
उन्हात पाऊस आल्यावर काय म्हणते तू?
काय म्हणतात काय म्हणतात
हा अगोदर आहे ना आम्ही सगळेजण म्हणजे नाही का म्हणायचो गाढवाचं लग्न लागलं उन्हा उन्हात पाऊस आला की आम्ही म्हणायचो.
<laughs>
तुम्ही म्हणायचं का नाही नक्की सांगा कमेंट करून. आम्ही तर म्हणायचो.
लहानपणी.
हा ऊन असं याच्यापेक्षा जास्त ऊन असायचं आणि त्याच्यातच पाऊस यायचा ना त्यावेळेस म्हणायचो. तसं आता पाऊस पण आहे आणि ऊन पण आहे बघा. चला असू द्या, आता निघतो आम्ही. आणि आमच्या रस्त्याची पांदीची अवस्था तर अशी बेकार आहे ना.
चल तू दा हे कर इकडे बॅग धर इधर इधर.
हा हा थांबा थांबा ना, दमा दमा नाही येता यायचं तुम्हाला.
नाही नाही
रस्ता तुम्हाला दाखवतेच आता मी की आपल्या रस्त्याची अवस्था काय आहे ती. ही बघा, ह्या साईडला आपलं घर आहे आणि हिथं ना हे आपलं तुम्हाला तर माहिती आहे ही रस्ता. तर ही बघा ही रस्ता बघितलं का, सगळं पाणी आणि सगळा चिखल. गाडी काढायची म्हणलं ना की जमत नाही. आपल्याला जायचं ह्या साईडला. इकडे बघा मोठा चालला आमच्या पुढे चाललाय, बघितलं का. तर आता इथून गाडी काढायची तर जिथं डांबरी पथवर आहे ना इथून मला चलतच जावं लागणार आहे, कारण गाडीवरती बसून काही जमणार नाही.
पाऊस पाऊस
पाऊस यायला लागला, जास्तच आला की हो.
थांबा थांबा थांबा.
हा पिशवी धरा, पिशवी धरा. हे बघा पाऊस, ऊन आहे तरी पाऊस जास्तच यायला लागलाय अजून. कस काय करायचं आता, कस काय निघायचं सांगा. असंच होतंय. छत्री पण नाही घेतली, काय गरज नाही छत्रीची.
<laughs> काय गरज नाही कशी, पाऊस आला तर गरजच आहे.
हा हा पाऊस आला तर गरज आहे, पण कस काय करायचं.
जर्किंग पण नाही घेतलं.
जर्किंग पण नाही घेतलं, काय ऊन पडलंय म्हणलं आता चांगलं फटकलंय, पाऊस नाही काय नाही म्हणून आम्ही.
नाही फटकन फटकन हे थोडंसं डगर येतंय.
हा हा ना थोडस आहे ना, जाईन ना.
हम्म हम्म.
<laughs> मोठे आला महागारी म्हणे हे काय इथंच इथं, हे कुठं लागून घेतलं तोंडाला भांडणं करून आला. हा हम्म वार पण सुटलं बघा आता तर.
तिकडं मग भांडणं केली असते टाका नाही गेलं.
कस काय जाईन ना.
वारीन जाईना आता सगळं आबळ पडून.
इकडचं पण गेलं बघा पुढे, इकडची इकडे गेलं बघितलं का, आणि इकडची इकडं. फोन येतोय नाही, मोबाईल माझ्यापाशी नाही येत. चला असू द्या. पाऊस तर काही ताई म्हणली होती येतानी मम्मी पिरू आण, तर पिरू पिकलं नाही तर आपलं. बघितलं का अजून कच्चच इथं सगळं, काही पिकलेलं नाही तर कच्चं इथं. एवढंसं झाड आहे त्याला सगळं पिरू आले तर, तर मस्त असं आले तर असू द्या. गेला की व गेला. जाता जाता ना केशवपशी पण थांबायचंय. आधी केशवपशी जायचं, दादांची गाठ घ्यायची, लेकरांची केशवची गाठ घ्यायची आणि मग तिथून पुढं स्वीटीकडे जायचं. बहुतेक आज स्वीटीपशी मुक्कामच होत होतोय वाटतंय, माघार काही येणं होत नाही.
हो
हम्म कशात बघायचं बरं बोला मग कस काय लेकीकडे चाललाय तर.
निघालोय काय काय चाललंय.
हम्म अजून बोला की.
अजून काय काय बोलत जायचं
हा
पुण्याला कुठं जीववाडी.
अजून अजून
काय अजून
काहीच नाही.
काय
पूजाचा प्रियंकाचा फोन येतोय, ताई या म्हणून महालक्ष्म्यांना करू लागायला या म्हणतात लवकर नाही का, महालक्ष्मी आणायला बसवायला हे करायला या म्हणतात. इथं पण ला लक्ष्मी असते तर गावात पण जावं लागतं, त्याच्यामुळं मग म्हणलं तिला ज्या दिवशी बसतेत ना त्या दिवशी काय येत नाही, दुसऱ्या दिवशी येते म्हणलं. पुरणपोळीचा स्वयंपाक करू लागायला ज्यावेळेस पुरणपोळीचं जेवण असतं ना त्या दिवशी येते म्हणलं. प्रियंकाला सांगितलंय, आई पण म्हणत होती ये लवकर, आहे का नाही. चला बोला तुम्ही दोन शब्द, म्हणजे व्हिडिओला एंड करायला निघायला, पाऊस पण बंद झाला.
बोल बोल. ते तिने ठेव काटकी दुसरी आणलेले ते ह्याचे.
कसली आई गुलाबाची फांदी आणली बरोबर आहे, लावायची कधी वहीला?
ते तुकडं करून ठेव पाण्यात, तुकडं करून ठेव पाण्यात.
हा हे बघा, हे ना आम्ही गुलाबाची फांदी आणली लावायला. दाजीनं म्हणलं एक फांदी घ्या, दाजींनी इतकी मोठी आणली बघ, हिला काट्यासहित कसलं काटा येतं.
काय कर, जर चावी ते घरातनं कोयता आण आणि ते तोडून तुकडं मग
हा नाही नाही काय नाही अडचण, काय नाही अडचण याला, असंच राह, आपल्याला माघारी यायचंय लगेचच, थांबायचं नाही तिकडं, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही.
ठेव मग
अशी जर राहिली तर उद्या सकाळ अकरा वाजूस तर आपण येऊ.
पाण्यात ते टिपडात टिपडात तरी टाक ना.
हा टिपाडात पाण्यात पाण्यात का
हा पाण्यात टाकलं राहिलं व्यवस्थित ना,
<laughs> नाही तसं काय नाही अडचण. याला काय करायचं, उद्या सकाळ आलं ना आता अकरा वाजूस तर येऊ आम्ही माघारी. बॅलर मध्ये दाजी म्हणल्यामुळे ही बॅलर मध्ये खाली टिकली तर इतकं मोठं माणसं येता जाताना म्हणताना या ड्रामात झाड उगून आलं काय. हा होय व.
ओलं राहील ना व्यवस्थित, म्हणजे खराब होणार नाही.
हा ओलं राहील, असू द्या, ठेवलं ही त्याच्यात.
सुकणार नाही.
आणि उद्या आलं ना, आल्या आल्या पहिलं त्याला लावून घेतो. ए काय झालं तुला, कुई कुई का करतो?
त्याला लागलं
हा कशाला गेलता मग भांडणं करायला? गोलिया बाय बाय. हा बाय बाय याव करतोय तिथूनच. चला निघतो आता आम्ही स्वीटीकड, पाऊस पण गेलेला आहे सगळा.
बॅग बॅग ते घे, पिशवी घे.
चला रस्त्याने नीट चालता यायचं नाही, त्याच्यामुळे रस्ता दाखवायचं कॅन्सल, इथून दाखवला तेवढाच बाद झाला. आता निघतो, बाय बाय.